नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय क्रिकेटला धक्क्यामागून धक्के बसतायत. गेल्याच आठवड्यात रोहित शर्माने संन्यास घेतला. आता आज विराट कोहलीने आपली रिटायरमेंट जाहीर केली आहे. कोहली रिटायर झाला आहे. या दोन्ही धक्क्यामुळे क्रिकेटमध्ये खळबळ आहे. हे दोघेही भारताचे आधारस्तंभ होते. कोहली आणि शर्मा बसले तर मग कोण भारताला जिंकवून देणार हा प्रश्न चाहत्यांना पडणं साहजिक आहे. पण या दोघांचं रिटायरमेंटचं तसं वय सुद्धा नव्हतं. शर्मा वयाच्या अडतीसाव्या रिटायर झाला रिटायर झाला शर्मा रिटायर झाला. शर्माचं सध्याचं वय अडतीस आहे, तर अजून दोन वर्ष आरामात खेळू शकले असते. विराट कोहली सुद्धा अजून चार चार वर्ष आरामात खेळू शकला असते. विराट कोहली फक्त छत्तीस वर्षाचा आहे. या दोघांमध्ये क्रिकेट उरलं होतं, म्हणजे संपलं नव्हतं क्रिकेट, म्हणजे काही ना काही धावा काढत होते. म्हणजे खास करून कोहली कोहली हा चार नंबरवर खेळायला यायचा. चार नंबर म्हणजे मधली फळी. आता हा गेल्यानंतर, बाजूला झाल्यानंतर भारताकडे चार नंबरचा जी पोकळी पोकळी आहे ती भरायला आता आपल्याला शोधावं लागेल. चार नंबर कोण फलंदाज आहे? श्रेयस अय्यर किंवा अजिंक्य रहाणे या दोघांपैकी एकाची एकाला या नंबरवर सोडलं सोडलं जाईल असं दिसतंय. परंतु रोहित शर्मा आणि खास करून विराट कोहली त्याच्यावर अवलंबून राहावं असं मधल्या फळीतले रोहित शर्मा मधल्या फळीतला खेळणारा म्हणजे भारताचा असा बिंदास खेळाडू होता. त्याने चौदा वर्षे खेळला रोहित कोहली. कोहलीने चौदा वर्षात एकशे एकवीस मॅचेस खेळले, त्यातून त्याने नऊ हजार दोनशे तीस धावा काढल्या आणि त्यात तीस शतकं आहेत, तीस सेंचुरीज आहेत.
एक यशस्वी कॅप्टन म्हणून विराट कोहलीकडे पाहिलं जाते. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये मागेच त्याने संन्यास घेतला आहे. टी ट्वेंटी खेळणं त्याने मागेच बंद केलं होतं. आता कसोटी क्रिकेटलाही त्याने बाय बाय केला आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये वर्ल्ड कप आहे. दोन हजार सत्तावीस म्हणजे अजून दोन वर्षांनी. त्यामुळे त्यामुळे भारताला आपला फॉर्म जो आहे टिकवावा लागेल आणि तशी टीमही भक्कम उभी करावं लागेल. म्हणजे दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपचं मोठं चॅलेंज भारतापुढे आहे. त्यामुळे रोहित शर्माची जी रोहित शर्मा बाजूला होणं हे म्हणजे खटकत आहे. रोहित शर्मा याने क्रिकेटचंच आयुष्य नव्हे, सारंच आयुष्य एकूण व्यवस्थित तोलून तोलून मापून घालवलं आहे. अनुष्का शर्मा ही जी बॉलिवूडची नटी आहे, तिच्याशी त्याने लग्न केलं. दोन हजार अठरामध्ये लग्न केलं. आता सात वर्षात त्याला दोन मुलं आहेत आणि व्यवस्थित हे दाम्पत्य व्यवस्थित संसार करतायत. रोहित शर्माने प्रमाणेच हा विराट कोहली, कोहलीचा एक विशेष म्हणजे फायनान्शियली सुद्धा तो व्यवस्थित आहे. म्हणजे या दोन दाम्पत्याची म्हणजे कोहली आणि अनुष्का शर्मा या दोघांचे मिळून या दोघांचं उत्पन्न तेराशे कोटी रुपये आहे आजच्या घडीला. दोघांचं मिळून तेराशे कोटी रुपये. तर हे अनुष्का शर्माने सिनेमात काम करणं बंद केलं आहे, थांबवलं आहे. दोन दोन मुलं आहेत तरी त्यांचे बाकी कार्य प्रोग्राम्स वगैरे सुरू असतात. विराट कोहलीचे जाहिराती आणि बाकी ब्रुक बँड अँबॅसेडर वगैरे वगैरे रिटायरमेंट झाला असला तरी पैसा रिटायरमेंट झाला रिटायर झाला नाही दोघांकडे, पैसा येतच राहणार आहे. पण फॅन्स चाहते या दोघांनी आपल्या चाहत्यांना निराश केला आहे, याचा वाद वादच नाही. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.